राजमाता राष्ट्रमाता आई जिगाऊ महासाहेब छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्वातंत्र्यवीर सावरकर यांना सगळ्यांना या निमित्ताने मी वंदन करतो सर्वात प्रथम मी या ठिकाणी जमलेल्या तमाम माझ्या हिंदू बंधू आणि भगिनींना धन्यवाद देतो की अगदी अल्पावधीच्या काळामध्ये मिलिनदादा पष्टे यांनी आपल्याला हाक दिली आणि त्या हाकेला प्रतिसाद देऊन आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेला त्यांनी काळाची गरज ओळखून या ठिकाणी धर्मवीर प्रतिष्ठान धर्मवीर विचार मंचाच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारची तरुणांची संघटना उभं करण्याचं काम केलेलं आहे आज आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे त्या परिस्थितीतून हा तमाम हिंदू समाज जात आहे त्याची खऱ्या अर्थाने दखल घेण्याची गरज होती आणि ती गरज धर्मवीर विचार मंचाच्या माध्यमातून मिलिंद पष्टे साहेबांनी पूर्ण केली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार आपण आज गावागावामध्ये खेड्यापाड्यांमध्ये बघतोय आपल्या धर्मावर विशेष करून हिंदू धर्मावर त्या ठिकाणी सुप्तपणे अतिक्रमण करण्याचं काम काही धर्माचे लोक करत आहेत मला आपल्याला सगळ्यांनाच या निमित्ताने आव्हान करायचंय की अशा गोष्टी ज्या ज्या ठिकाणी होत आहेत विशेष करून मला यंत्रणेला देखील या ठिकाणी सांगायचं आहे की ज्या पद्धतीने हा धर्मांतराचा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडतोय त्याच्यावर लक्ष देण्याची आज गरज निर्माण झालेली आहे कोणीच धर्मांतर त्या ठिकाणी करायला तयार नाही परंतु जी पद्धत अवलंबली जाते त्या पद्धतीकडे आपण जर बघितलं तर अगदी आमिष दाखवून फसवणुकीच्या माध्यमातून अंधश्रद्धेच्या माध्यमातून लोकांना प्रलोभन देऊन त्या ठिकाणी त्यांना धर्मांतरित करण्यात येत आहे विशेष करून जो आपल्याकडचा गरीब वर्ग आहे त्या वर्गाला अशा पद्धतीने टार्गेट केलं जात आहे परंतु मला आज या ठिकाणी त्यांना आव्हान द्यायचं आहे की आता झालं तेवढं बस याच्या पुढे हा हिंदू समाज हा सकल हिंदू समाज हे सहन करणार नाही आणि जिथे जिथे ज्या पद्धतीने आणि ज्या भाषेमध्ये त्यांना उत्तर द्यावं लागेल त्या पद्धतीने आणि त्या भाषेमध्ये उत्तर देण्याची तयारी या तमाम हिंदू समाजामध्ये त्या ठिकाणी आहे मी एवढ्याच या निमित्ताने त्यांना सांगू इच्छितो की आपण ज्या पद्धतीने हा सगळा कार्यक्रम त्या ठिकाणी करत आहात तो कार्यक्रम त्वरित तुम्ही त्या ठिकाणी थांबवला पाहिजे थोडं आपण आत्मचिंतन देखील केलं पाहिजे आपण कुठे त्या बाबतीमध्ये कमी पडतो की काय या बाबतीमध्ये देखील आपण विचार केला पाहिजे जो वंचित घटक आहे त्या वंचित घटकाला आपण आपल्यामध्ये समावून जर घेतलं आज हिंदू समाज आपला धर्म या धर्मासारखा धर्म नाही इतर राष्ट्रातली लोक इतर धर्मातली लोक आज आपल्याकडे परिवर्तन म्हणून बघतायत आणि आपलीच लोक आज परिवर्तन स्वतःहून घडवततायत ही दुर्दैवाची बाब आहे एवढा चांगला असलेला एक सुसंस्कृत असा धर्म आपण सगळे त्या ठिकाणी त्या धर्माचे घटक आहोत परंतु आपल्यामध्ये कुठली कमी आहे का हे देखील तपासणं फार गरजेचं आहे आणि म्हणून अशा घटकांना देखील आपल्या जवळ जर आपण घेतलं तर निश्चितपणाने जे काय परिवर्तन त्यांच्यामध्ये घडलेलं आहे ते वापसीच्या माध्यमातून भविष्याच्या काळामध्ये तो एक कार्यक्रम आपल्याला हाती घ्यावा लागेल आणि त्या लोकांना पुन्हा एकदा आपल्याकडे परिवर्तित करून घ्यावं लागेल मला या ठिकाणी एक सूचना करायची त्यांनी जो हा उपक्रम घेतलेला गे आहे तो अतिशय सामाजिक भान ठेवून त्या ठिकाणी हा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे अनेक समस्या आहेत विशेष करून महिलांच्या अत्याचाराच्या विषयीची समस्या आहे आज आपण समाजामध्ये बघतोय व्याभिचार प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे ज्या पद्धतीने स्त्रियांकडे बघण्याचा आपला सगळ्यांचा दृष्टिकोन झालेला आहे तो दृष्टिकोन कुठेतरी बदलण्याची गरज आहे आणि असे जे काही लोक असतील असे जे काही घटक का असतील वाड्याव तालुक्यामध्ये पण आता मध्यंतराच्या काळामध्ये काही घटना घडल्या मला पोलिसांना धन्यवाद द्यायचे की त्यांनी त्वरित कारवाई करून त्या ठिकाणी त्या दारादामांचा बंदोबस्त केला पण कुठेतरी एक सामाजिक दबाव त्या ठिकाणी असला पाहिजे एक सामाजिक दबदबा त्या ठिकाणी असला पाहिजे आणि तो दबदबा धर्मवीर विचार मंचाच्या माध्यमातून मिलिंद पस्ते यांनी आज या ठिकाणी निर्माण केलेला आहे आणि म्हणून मी एकदा त्यांना निश्चितपणाने धन्यवाद देतो अनेक समस्या आहेत तालुक्याच्या आपल्या वाड्याच्या हॉस्पिटलची समस्या तालुक्याचं ठिकाण आहे शहापूर पासन अगदी मोखाड्या भिवंडीतल्या ग्रामीण भागातले वाडे तालुक्यातले लोक पालघर जिल्ह्यात पालघर तालुक्यातले काही लोक या ठिकाणी आपल्या उपचारासाठी येतात परंतु पुरेसेविधा नसल्या कारणाने अनेक वेळा पेशंटला मुंबईला ठाण्याला हलवावं लागतं अनेक वेळा पेशंट दबाव दगावतो देखील ही परिस्थिती कधीतरी बदलली पाहिजे आणि म्हणून त्यांनी त्यांच्या या धर्मवीर विचार मंचाच्या माध्यमातून या देखील गोष्टीकडे सरकारचं आणि यंत्रणेचं लक्ष वेधण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी हाती घेतलेला आहे वाडा भिवंडी रस्त्याच्या बाबतीमध्ये न बोललेलंच बरं अनेक वेळा आंदोलन झाली आता कुठे मला वाटतं तीन तारखेला टेंडर ओपन होणार होतं बारा तारखेला ओपन होणार होतं अठराला आता काल ऐकलं मी बावीसला होणार आहे बावीस पंचवीस एकदा होऊ द्या वाडे तालुक्यातल्या लोकांना जी गैरसोय होते इथन ठाण्याला जायला भिवंडीला जायला एवढी दयनीय अवस्था मला नाही वाटत महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या कुठल्या तालुक्यातल्या लोकांची असेल अतिशय दुर्दैवी अवस्था आहे बंडी बाटल्यांच्या माध्यमातून आम्ही दोन तीन वेळा त्या ठिकाणी कुरुस नाक्यावर आंदोलन देखील केली आणि त्याचाच भाग म्हणून सरकारच्या माध्यमातून लवकरात लवकर हा रस्ता व्हावा याच्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न देखील झाले आणि तो रस्ता लवकरच होईल अशा प्रकारची आशा या निमित्ताने मी बाळगतो अनेक समस्या आहेत शाळांमधल्या समस्या आहेत महिलांच्या समस्या आहेत लहान मुलींच्या समस्या आहेत त्याच्याकडे देखील त्यांनी लक्ष वेधलेलं आहे आणि म्हणून केवळ फक्त धर्मकारण न करता त्या धर्मकांडाला त्यांनी समाजकारणाची देखील जोड दिलेली आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी टाळ्या यांना धन्यवाद दिले पाहिजे वाजवा धन्यवाद आज काळाची गरज होती ती गरज आपण या ठिकाणी पूर्ण केलेली मिळेल आणि म्हणून सगळ्या हिंदू समाजाच्या लोकांनी हिंदू धर्माच्या लोकांनी या ठिकाणी जागृत झालं पाहिजे जिथे जिथे धर्मावर अन्याय होईल त्या ठिकाणी आपण पेटून उठलं पाहिजे बंडी पाटलांनी सांगितल्याप्रमाणे कोणी जर धर्मावर त्या ठिकाणी बोट दाखवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्या नांग्या ह्या ठेवल्याच पाहिजे आणि या नांग्या ठेचण्यासाठी जसे बंडी पाटील म्हणाले का मी पुढे असेल आपल्या खांद्याला खांदा लावून मिळून बसेल तुमच्या आणि बंडी पाटलांच्या बरोबरीने हा योगेश पाटील देखील असेल अशा प्रकारचा अभ्यास आम्हाला आणि म्हणून इथवरच न थांबता पुढच्या काळामध्ये ज्या ज्या काही समस्या असतील ज्या ज्या काही आधी अडचणी असतील सामाजिक अडचणी असतील त्या अडचणींना त्या ठिकाणी वाचा फोडण्याचं काम या संघटनेच्या मार्फत व्हावं अशा प्रकारची अपेक्षा मी निश्चितपणाने बाळगतो इतर गोवातेचा फार मोठा प्रश्न आहे कुठल्या गाड्या येतात काय माहिती मला काही कळत नाही आणि त्या गाड्या इकडे येऊन आपल्याकडची जनावरं विशेष करून गाई भरून आणि घेऊन जातात मला आपल्याला या निमित्ताने विशेष करून यंत्रणाला सावध करायचंय की आपल्या माध्यमातून या गोष्टी थांबू शकतात आपण त्या थांबवाव्यात त्या जर नाही थांबल्या तर निश्चितपणाने मग कुठेतरी आम्हाला त्याच्यामध्ये उतरावं लागेल आणि त्या आम्ही जर उतरलो तर मग त्याचा काय परिणाम होईल हे आपल्याला सगळ्यांनाच कल्पना आहे त्या गोष्टी आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आज खूप गरजेच्या होत्या खूप आवश्यक होत्या कुठेतरी या स्तरावरती तालुक्याच्या पाहिजेत आणि म्हणून या सगळ्या मंडळींनी विशेष करून मला तुला धन्यवाद की सगळी तरुण पिढी आपण या ठिकाणी आहे मला तरुणांना देखील आवाहन करायचं आहे की पुढची वाटचाल आपल्या दृष्टिकोनातून अतिशय खडतर आहे हा देश एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असलेला देश आहे आणि ही भारत माता ही सगळ्यांचीच आपला आपली माता आहे आणि या भारत मातेसाठी कुठेतरी आपलं प्रत्येकाचं योगदान असलं पाहिजे कारण की आपल्याला या भारत मातेला या जगाची महाशक्ती बनवायची या जगामध्ये कुठलाही देश असेल त्याला माता म्हणून तरी संबोधलं ना जात नाही फक्त हा भारत एकमेव असा देश आहे ज्याला आपण माता संबोधतो तर आपण प्रत्येकाने मातेच्या मातीसाठी माते कुठेतरी स्वतःला आपण कॉन्ट्रीब्युट केलं पाहिजे कुठल्या ना कुठल्या माध्यमातून ते कुठलंही माध्यम असेल त्याच्या माध्यमातून आपण या भारत मातेसाठी आपलं योगदान द्यावं तरुण पिढी अलीकडच्या काळामध्ये व्यसनाधीनतेकडे वळत आहे ही व्यसनाधीनता कमी झाली पाहिजे त्याच्यासाठी देखील जनजागृती केली पाहिजे या व्यसनाधीनतेमुळे अनेक संसार उद्ध्वस्त होतात अनेक कुटुंब उद्ध्वस्त होतात या गोष्टींकडे प्रामुख्याने मिलिन पर, मिलिन साहेब आपल्याला लक्ष द्यायचं आणि म्हणून काही चुकीच्या गोष्टी होत असतील या वाडे तालुक्यामध्ये काय चुकीच्या गोष्टी होत असेल होत असतील तर त्याला आळा घालण्यासाठी या संघटनेच्या माध्यमातून यंत्रणेच्या बरोबरीने त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे अशा प्रकारची विनंती आम्ही आपल्याला सगळ्यांनाच करतोय त्याचबरोबर सगळ्यात मोठा आणि जटिल प्रश्न आपल्याला सगळ्यांनाच कल्पना असेल तो म्हणजे महावितरणच्या माध्यमातून अन्यायकारक ज्या काही गोष्टी या ठिकाणी घडत आहेत त्याला कुठे आळा बसला पाहिजे आणि म्हणून प्रशासनाला आम्हाला या निमित्ताने विनंती करायची आहे की अशा चुकीच्या आकार हो आकारण्या ज्या ज्या ठिकाणी होत असतील त्या आकारण्या बंद झाल्या पाहिजेत अन्यथा खास करून या महावितरपणाच्या विरुद्ध एक स्पेशल आपल्याला मोर्चा आयोजित करावा लागेल जेणेकरून त्यांच्या अधिकारी ठिकाणावर येतील ही चुकीची गोष्ट या ठिकाणी होत आहे आणि ही चुकीची गोष्ट जर होत असेल आणि एखाद्या गरीबावर जर अन्याय होत असेल आणि त्याच्या माध्यमातून जर त्याला कुठेतरी बिलाची आकाय करून त्याला अरे त्याने आयुष्यात तरी पैसे तेवढे बघितले नाही तेवढे त्यांना दंडाची रक्कम त्या ठिकाणी लावण्यात येते हे कुठपर्यंत योग्य आहे असं कुठे होत असेल तर ते थांबलं पाहिजे आणि म्हणून याच्या पुढच्या काळामध्ये हे जर थांबलं नाही तर हा सगळा जो जमाव आहे याच्यापेक्षा चार पाच जमाव हा महावितरणच्या त्या ठिकाणी विरुद्ध हा मोर्चामध्ये सहभागी झाल्याशिवाय राहणार नाही मला विशेष करून माझ्या या भगिनींना देखील धन्यवाद द्यायचे का अशा प्रकारचा मोर्चा वगैरे असला तर सदा सहजी ते सहभागी होत नाही पण त्या निमित्ताने या ठिकाणी सहभागी झाले त्याला देखील धन्यवाद द्यायचं एवढीशी मुलगी होती तिचं नाव हो काय मला लक्षात सुंदर असं मार्गदर्शन आपल्याला सगळ्यांनाच केलं आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी आपल्या हिंदू धर्मासाठी सतर्क राहिलं पाहिजे सजग राहिलं पाहिजे आणि हा धर्म कसा वाचवता येईल हा धर्म कसा वाढवता येईल या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केलं पाहिजे एवढेच या निमित्ताने मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो मी पुन्हा एकदा मिलिंद पश्ले आणि त्यांचे सगळेच सहकारी अतिशय अल्पशा वेळेमध्ये आपण या सगळ्या गोष्टी केल्या मिलिन ही तर खरी तुझी सुरुवात आहे अनेक आव्हानं येतील तुला याच्यासमोर अनेक अडचणी येतील अडचणी निर्माण केल्या जातील कुठेही न धकमगता जेव्हा जेव्हा कधी तू रात्री दोन वाजता मला बंटीला अक्षयला कोणालाही हात मारशील आम्ही तुझ्या बरोबर खांद्याला खांदा लावून तुझ्या त्या मोहिमेमध्ये अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध आहोत एवढंच या निमित्ताने सांगतो आणि मला या ठिकाणी मला संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांना मनापासून आपले आभार व्यक्त करतो आणि ते सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम श्रीराम छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी Mataji Jai